श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुंबईची ओळख, गरिबांचं खाणं आणि अख्ख्या महाराष्ट्राची शान असा वडापाव. तर यासाठी मी सहा सात बटाटे उकडून घेतलेले आहेत मॅश करून. एक दीड वाटी बेसन घेतलेलं आहे, पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या चार पाच, हळद घेतलेली आहे, मीठ आणि जिरा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण जो भाजीसाठी मसाला लागतो तो तयार करून घेऊयात. त्यासाठी मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच अद्रक आणि तीन चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरा टाकूयात आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेऊयात. असं रफली वाटून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. आता आपण बॅटर बनवूयात. त्यासाठी मी बेसनच्या पिठामध्ये एक पिंच असा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण आपण भाजीला पण मीठ टाकणार आहोत. आणि हळद पण थोडीशीच टाकलेली आहे. जास्त हळद टाकली तर आपण जो आपलं कवरिंग आहे वड्याचं त्याला कलर चेंज होतो त्याचा. थोडीशी जिरे टाकलेले आहेत आणि हे बॅटर व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवूयात वडापावची. त्यासाठी मी तेलामध्ये जिरे टाकलेले आहेत आणि आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. आता आपण हळद आणि मीठ टाकून घेऊयात. आता आपण उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले आहेत ते टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात आणि कोथिंबीर टाकूयात वरून. धने मी असं खलबत्त्यामध्ये रफली वाटून घेतलेले आहेत ते टाकूयात. आता आपण हे मिश्रण थंड झाले की त्याचे वडे बनवून घेऊयात. वड्याची साईज आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकतो, लहान मोठी. हे बघा, वडे आपले तळून झालेले आहे, बनवून झालेले आहेत. आता आपण ते फ्राय करून घेऊयात. सगळ्यात आधी मी तेल तापलं आहे का नाही हे बघण्यासाठी एकच वडा तळून बघते. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण बाकीचे वडे पण बनवून घेऊयात. अगदी गरिबांपासून श्रीमंतापर्यंत आवडणारा हा पदार्थ आहे आणि सगळ्यांचा तो आवडता आहे.
आणि हा पदार्थ आपण बाहेर खातो तेव्हा ते बाहेरसारखं एकाच तेलामध्ये कंटिन्यू तळत असतात, त्या त्यामुळे ते तेल खूप घातक असतं आपल्या शरीरासाठी. त्या तेलामध्ये ट्रान्सफॅट तयार होतात आणि जे की आपल्या शरीरासाठी खूप घातक असतात. हे बघा, आपले वडे सगळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण जी लाल चटणी असते वडापावमधली ती बनवणार आहोत. ती अशी बेसनच्या पिठापासूनच बनवतात बाहेर पण. आता आपण हे मी बेसनचं पीठ असं तळून घेतलेलं आहे. आता मी दोन चार लसूण पाकळ्या पण तळून घेते. आणि वडापावसोबत खाण्यासाठी आपल्याला दोन चार हिरव्या मिरच्या पण तळून घेते. आता आपण चटणी वाटून घेऊयात. हे जे आपण तळून घेतलेलं आहे मगाशी ते भज्याप्रमाणे ते टाकलेलं आहे मी. तीन चार लसूण पाकळ्या तळून घेतलेल्या आहेत, लाल तिखट, मीठ आणि जिरा टाकलेला आहे. आता आपण हे वाटून घेऊयात मिक्सरला. बाहेर पण मार्केटमध्ये पण सेम असंच बनवतात. आपली लाल चटणी तयार झालेली आहे. आता आपण हिरवी पण चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी अद्रक घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन चार आणि लसूण पाकळ्या दोन तीन आणि पंधरा वीस पुदिन्याची पाने घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. थोडासा जिरा टाकूयात. थोडंसं पाणी टाकून आपण परत त्याला वाटून घेऊयात, म्हणजे ते बारीक वाटले जाईल. आता आपण थोडंसं मीठ टाकूयात. हे बघा, आपली हिरवी चटणी पण तयार झालेली आहे. तर असा हा वडापाव आपला तयार आहे खाण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच नव्या एका रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.